हा हा भारी वाटायले. लई मजा आली रे.
तर कोण गिऱ्हाईक येणार नवीन, कोण येणारच की आपल्याकडे. मुन्नाच शिलावर ज- जमवलो आणि शिल्पाच काय नाव तिचं, शीतल, तिच्यावर जमवलो. आता लय आता आपल्याला कसं आहे, वारं तर लय भरपूर व्हायला पाहिजे. love guru कशाला म्हणतात मला, love guru कोणतरी आलाच पाहिजे नवीन. अरे इथं काय करायला रे आत?
अरे भावा, बाटली घेऊन कुठे जातेस सांग मला.
अरे तुला काय ते हगाल ठेवलंय शेत इथं, आणि इथं ऑफिस आहे, तुला माहित नाही व्हय? कोण आहे माहित आहे का नाही? मी love guru, हे ऑफिस आहे हे.
काय माहित.
जरा पद्धत पहा रे, कुठं पण काय पण टाकते बाटली परत.
ते तुम्ही तुम्हीच लवकर आहे.
मग
तुमच्याकडे एक काम होतं मला. मला की नाही एक चटाकेदार मसालेदार पोरगी हवंय.
अरे तू हायस केवढा, बोलतोस केवढा,
चला की दाखवतो केवढा आहे.
हा? काय काय दाखवणार आहेस रे?
आधार जन्म दाखला. चला की.
अरे तुला तोंडानं पण सांगायला येतंय की का दाखवायला ते घेऊन चाललास होय मला तू?
मग तुम्ही काय कोंडीने सांगणार आहे काय?
हा अरे तुझी जबान नाही चालता रे एवढं. अरे एवढा एवढा आहेस तू मर्दा, अरे बोलतोस केवढा मोठ्यानं.
अरे तुला काय माहित आहे, पाच जणांना फिरले, पाच जणांना.
हा
तुला काय म्हणून तुलाकडे आले ना मग.
अरे तू कुणाला बोलायलायस तू? लव गुरुला बोलायलायस? पाच जणांना फिरव ना, दहा जणांना फिरव, ते आहेत तुझ्या जवळ
जा जा, म्हणून तर तुझ्याकडे आले ना मग.
ना. शेवट माझ्याकडे यायला लागते, दहा जणांनी फिरवला तर माझ्याकडे यायला लागते, समजलं?
हम्म. हा.
आणि हा बघ, एक काम कर, हा बघ बा, तुझं अजून वय नाही आहे रे, हा अजून लहान आहेस, दाढी नाही काय नाही, हा चार वर्षांनी ये जा बाबा, हा जा.
अरे चार वर्षाने येतो, चार पोरं घेऊन येतो.
हा
मित्र हो मित्र.
काय पोरगा हलकट आहे रे.
ए,
अजी पण आईची वाटाकली झालं.
या, याला तुला चप्पल घेतो मी. काय हिला हरामखोर कुठलं.
अरे ए, काय झालं? असं का टेन्शन घ्यायला लागलायस? अरे आज खुशीचा दिन है, काय मस्त मौसम है. अरे तू माझी जिंदगी बदललास.
काय केलं, झाले का नाही?
अरे झाली असं झाली, काय सांगू कसं कसं झाली.
अरे
नुसता फोनवर फोन. अरे मला वेळ मिळेना झाला तिच्या संगट बोलायला रे. असं वाटले तुझीच पप्पी घेऊ काय.
बघ, ती तडपडायला पाहिजे.
ए मला आता मीच तडपडालोय खरोखर.
तू कशाला तडपडायची?
प्रेम गुरु, अरे तू love guru नाहीस, सगळ्या जगाचा गुरु आहेस, असल्या मायासारख्या तडपवणाऱ्यांचा गुरु आहेस.
हा? हा.
अरे पण आता जाऊन काय विचारू तिला मी, त्यासाठी तुझ्याकडे आलोय इलाज मागायला.
का आहे की नाही? म्हणजे झालं ना मग?
अरे मी अजून तिला भेटलो नाही की.
अरे तू कशाला मग एवढं उड्या मारायला लागलायस?
मग ती फोन केला मला
नुसता फोनवर एवढं ना चालायस तू. अरे समोर पाहिजे भेट. अ- मला वाटलं, असं वाटलं की तू दोघं फिरायला लागलाय असं तसं. अरे
तसं नाही, फोन केली बोलते गुलू गुलू.
एवढंच होय.
मी त्याला काय आता सांगू आता काय की
यायला मी म्हणलं सक्सेस सक्सेस झाला असेल.
पैसे काढ पैसे.
बरं ते राहून दे.
हम्म.
आता याला काय करायचं? पैसे हा- हजार रुपये आणलायस काय?
हे पैसे आणलो की, मला माहित आहे तुझी फी.
मग प- हा हा, हजार रुपये दे.
पहिला सांग की उपाय.
अरे तुला झालं तर बस ना मग. पहिला हजार रुपये दे.
तुझ्या बरोबर खिशातच घालतो थांब.
खिशात घाल, मी हातात घेत नाही.
हा आता बरोबर सांगा.
हा
पट हम्म
एक काम कर, अं, हात आहे की नाही?
हा
हम्म. हम्म. असाच मुठ्ठी घेऊन
हम्म.
योग मंत्र द्यालो तुला. काय म्हणायचं माहिती काय? उद्या ये, उद्या ये, उद्या ये. हा उद्या ये म्हणायचं.
अरे बाबा तू आठ दिवसापासून तू ह्योच मंत्र द्यायलायस, उद्या दे, उद्या ये, उद्या ये.
हम्म. हम्म.
अरे ती काय येणं झाल्या, पण मी दररोज दररोज इथे यायला लागलोय.
इथे यायला लागलायस.
अरे आठ हजार संपलं माझं तुझ्यामुळं.
बर बर, काय मग आता एक हा
दुसरा मंत्र दे, काय तर बदलून दे.
बर, अं, परवा दिवशी ये, परवा दिवशी ये असं म्हण. परवा दिवशी येते मग शंभर टक्के. जा.
परवा दिवशी, परवा दिवशी, परवा दिवशी, परवा दिवशी ये, परवा.
मी रातभर मेसेज करतोय, रातभर स्टेटस लावतोय, एक स्टेटसचं उत्तर देना आणि ह्यो love guru मला लागला फसवायला. त्याच्यामुळे आईला ते लव गुरुच्या एक तर नटी माझी उत्तर देना, कुठल्या मोबाईलचं उत्तर देना का कुठल्या मेसेजचं उत्तर देना, स्टेटस लावलो तर त्याचं पण उत्तर देना. हे love guru कुठे आहे बघूया.
स्टार्ट.
ए love guru इकडे
अरे काय झालं? झालं काय?
काय झालं?
फोन कॉल आला का नाही?
हा अरे कॉल घाल डबऱ्यात, कॉल येईना का मिस कॉल येईना?
काय झालं?
अरे स्टेटस लावलेला तिचा रिस्पॉन्स येईना आणि सांगा लागलाय मला यो कॉल आला काय म्हणून.
आणि ते मंत्र दिलेलं केलं नाही वाटत.
मग हा मंत्र केलं, सगळं केलं,
मंत्र दिलेलं तू मोबाईल असं ठेवून जवळ असं मोबाईल असं एक टाक बघितलंस रातभर?
हा हा बघितलो ते पण. काय रात्री नव रात्री दोन वाजल्यापासून मी जागा आहे,
अरे बाबा तुला मंत्र दिलेलं सांगवलं, असं मोबाईल असं बघ म्हणलं एक टाक असं रात्री दोन पर्यंत.
मी दोन वाजल्यापासून बघायला लागलोय.
मग तुझा मेसेज आला का नाही?
अरे काय झालं नाही मर्दा, काय सांगू तुला.
तर राहून दे, आपल्याकडे अशी मंत्रालय आहेत.
हा
तू घाबरू नकोस, तुला अनेक मंत्र देतो चांगला.
हा
ते मेसेज आला नाही तुला?
अरे कसला झाला नाही रे बाबा.
फोन आला नाही?
मी आयुष्य आता मला असं वाटालय तुला पण सोडून कुठं तर दुसरीकडे जावं.
जाऊ नकोस, जाऊ नकोस.
हा
तुला एक मंत्र देतो अनेक.
हा
ते काय करते तुला असं ते
अरे काय करतच नाही रे
मग तू करतोस का नाही?
मी. अरे बोलतच नाही
मेसेज येत नाही, काहीच येत नाही.
काय नाही.
एक काम कर, स्टेटस तिचं बघतोस का नाही? स्टेटस लावते नव्हते कसं स्टेटस वर
स्टेटस स्टेटस वर काय नसतंय तिचं.
जा.
तिचा एक फोटो असतोय, टोपी घातलेली कुठं असत्या, कुठं तर साडी नेसलेली असत्या, असं छमियागत दाखवते नुसतं.
हम्म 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 स्टेटस ठेवता नव्हते मग कवा तर मेसेज आला असेल की नाही?
होय ठेवते की.
तू काय तर तिला हे केलास की नाही चॅट चांगलं म्हणून काय तर?
अरे आलते की ते बढिया म्हणायचं सोडून की नाही मी तिला बुडग्या म्हटलो, त्याच्यावर बोंबली चिडली ती.
हा खरं बोलली,
अरे बोलले ते बोलणारच की रे बुडिया म्हटल्यावर.
चिडली काय तर काय काय बोलली असं रागानं काय तर स्टुपिड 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 कुठे.
काय नाही तेवढं बुडग्या म्हटल्यावर ते मला म्हटले कोण तू चुपेड आहेस.
हम्म हम्म बरे, आता तुझं ऐकून काय करावं माहिती काय? एक दारू पितोस काय?
नाही पित मी.
आता प्यायला चालू कर.
हा
मग करायला पाहिजे की मग
आता प्यायला चालू करू मग आणि
तुला चांगलं वाटतं रे दारू पिल्यावर.
होय चालू करतो.
हा हा आता त्यासाठी एक तुला व्हॉट्सअपला जर स्टेटस जर टाकायचं असलं तुला ते पिण्याचं एक आहे की नाही स्टेटस लाव गाण्याचं, बघ तुला प्रपोज नाही आला तर विचार.
हा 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 लावतो की, चालते की.
बर, तुला नाचायला येते ना?
नाही आयुष्यात का नाचलोच नाही मर्दा मी.
नाचायला पाहिजे.
हा
होय,
इथं नाचू.
इथं ना रे. हा इथंच ना आज व्हॉट्सअप म्हणजे आपण एक व्हिडिओ तयार करावं, स्टेटस करावं आणि ते तिला दाखवूया.
हा हा मग काय करणार ते?
अरे बघ कशी येते ती पळत.
खरंच
बोलायला चालू करणार त्या संघ. नाही खोळी झालं ते विचारतो. ते गाणं बघून खोळ व्हायलाच पाहिजे शंभर टक्के. शिरपा चल, आज डान्स करायलाच पाहिजे. न न येणारा डान्स तू ये करायलाच पाहिजे.
अरे मी आज डान्स करेन आणि समजा उद्या त्यांनी नाही आली तर मीच कुळावीन की रे.
पुढचा विचार करू नकोस, आता सध्या पहिला करून दाखव, नंतरचा नंतर बघू. चल पहिला हजार रुपये दे
चालतंय चल. हा अरे ते आठ हजार गेले आणि हजार रुपये देऊ रे तुला.
तुला. माझा डान्स मी तुला शिकवणार की बाबा.
अरे काय रे बाबा, हे काय नुसतं पैसेच म्हणतोय. अरे
नाचायचंय तुला.
हा नाचायचं म्हणजे इथं नाचू मी?
अरे नाच आणि व्हॉट्सअपवर टाकायचं. ते पण जुळणी केलंय दारूची पण.
हा.
हम अपने लिए जीते हैं, हमको जहां से क्या, हम जिगर पीते हैं, हमको जहां से क्या। हम अपने लिए जीते हैं, हमको जहां से क्या। हम खून जिगर पीते हैं, हमको जहां से क्या। एक रात की होती है शमा, इसकी हयात क्या। शीशे की उम्र प्याल की, आखिर बिसात क्या। टूटा जो दिल किसी का तो हैरत की बात क्या। हाय टूटा जो दिल किसी का तो हैरत की बात क्या। हम अपने लिए जीते हैं, हमको जहां से क्या। हम खून जिगर पीते हैं, हमको जहां से क्या। हम अपने लिए जीते हैं, हमको जहां से क्या।
बस रे तू शंभर टक्के तुझ्यावर फिदा होणार ती.
झालं.
हे श- हे काय करायचं, एडिटिंग करायचं मोबाईलवर, व्हॉट्सअपवर टाकायचं स्टेटसला.
हा.
ती नाही फिदा झाली, नाही खुळ झाली तर मला विचार उद्या.
होय.
माझं नाव नाही लव गुरु.
मी आता एकच सांगतो, हे बघ, मला तू दारू प्यायला लावलास काय, मला नाचायला लावलास.
एवढं का डुलालायस तू?
हा, आता दारू प्यायला लावलास तू.
कवा पिल नाही नव्हतास तू?
मी पितच नव्हतो रे.
लय डुलालायस बाबा तू, एवढीच पिलेस रे बाबा तू.
हा, मग तू, मी पितच नव्हतो पहिल्यापासून, तू मला प्यायला लावलास.
प्यायला लागते रे बाबा, या प्रेमात पडलं की सगळंच करायला लागते.
हा, अरे बाबा, मी प्रेमात पडलो म्हणून काय माझं आयुष्य उद्ध्वस्त करून घेऊ काय रे?
ते कसं काय म्हणतात की त्याला एक रूल्स आहे ते प्रेमात.
हा हा
प्रेमात पडलं की गुटखा खा, दारू पी, हे सगळं करायला लागतं रे शिरपा. तू दारू पिल नव्हतास म्हणून तुला ही दारू प्यायला लावलो रे, नाचायला लावलो.
हा
नाचायला ते त्यांच्या ह्याच्यावर नाचायलाच पाहिजे नाही.
हा. बघ, आता मी एकच सांगतो, आता तू मला दहा रुपया लावलास, नाचायला लावलास, माझ्याकडनं सगळं करून घेतलास आणि मायानं आता हजार रुपये पण घेतलास.
हम्म. हे पैसे लागणारच की लव गुरुला,
हा, खरं उद्या ती माझ्यापाशी यायला पाहिजे, आणि नाही जर आली तर हीच बाटली तुझ्या डोक्यात फोडणार.
येणारच की. ह
हा,
बाबा उद्या उद्या येणार रे बाबा, येणार. ते बाटल्या खाली घे, नशा लय झाल्यावर रे बाबा. जाऊन झोप तू आता जेवून. हा ये- येणार रे बाबा.
उद्या ती नाही आली, बघ, हाय अशीच बाटली डोक्यात.
बाटली ठेव बाबा, खाली ठेव. नाही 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 इथे जा, तू नाचलायस एक नंबर.
आयो
हळू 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 जरा बघत जा इकडे तिकडे, गाड्या असत्यात कडेनं, गटरीच्या कडेनं जा, इकडे बाजूला जा, कुठे तर पडशील बाबा, हळू जा.
नेमकं आता ह्याच्यामध्ये काय लिवायचं तेच मला काय कळेना झालं आता. सौंदर्यवती म्हणू काय, आता काय लिवायचं आता तेच मला काय कळेना झालं आता. दिसत्यात तर छान, पण मला काय सुचना आता. तर I love you लिहितो. अं, नको नको. मग अं, माझं तुझ्यावर प्रेम आहे. नको नको, हे दणकं खायचीच काम आहे. खत लिख रहा हूँ तुमसे, उसे शाही मत समझना, भेज रहा हूँ दिल का तुकडा, उसे कागद मत समझना. है, मला वाटलं माझी प्रेयसी आली का काय.
अरे बाबा तू किती खोळा आलायस रे बाबा तू.
आता प्रेमामध्ये असं मला पहिल्यांदा झालंय, मी काय तर सुचवायचं म्हणून एवढ्या लांब येऊन बसलोय. कोण कोण नाही अशा ठिकाणी येऊन बसलोय, तर त्या ठिकाणी बी लोक येतातच.
म्हणजे तुला प्रेम झाले म्हण की.
होय,
अरे सगळी माया नाही या गावातली सगळी येऊन जातात, love guru आहे मी.
म्हणजे love guru जे गावात म्हणतात ते तूच काय का काय?
थांब, love guru आहे रे मी. अरे जेवढी पण जवान जवान पोरं आहेत का तुझ्यासारखे, सगळी मायाकडे येऊन जातात आणि सगळ्यांचं लव सक्सेस केलेलं मी आहे.
होय. म्हणजे साक्षात मला कृष्णदेवच पावला म्हणायला.
हा
मग आता मला काय याच्यात सुचत काय सुचना झाले. तू जरा सुचतच काय याच्यात काय तर.
तूच तूच. अरे लय डोक्यात माझ्या असे भरलंय सगळं प्रेमानं.
मग काय अडचणच माझी गेली नाही सगळी.
मग तेच सांगवलं की तुला. बर तू काय करणार आहेस पहिल्यांदा, म्हणजे लेटर लिहून पाठवणार आहेस होय?
होय, पहिल्यांदा आता लेटर म्हणजे पहिल म्हणजे फर्स्ट टाइमच आहे.
बर तुला लेटर लिहायचं आहे,
हम्म.
ते राहून दे. तुला मी पहिल्यांदा विचारतो, तुझं नाव काय आणि त्या मुलगीचं नाव काय?
राजू. तिचं काय माहित नाही मला.
ते प्रेम करतोस त्या मुलगीचं सांगालोय मी.
नाही, तिचं काय माहित नाही मला.
मग ती राहायला कुठं आहे?
ते बी माहित नाही मला. मला एकदा गावामध्ये दिसली ती एकदा.
गावामध्ये दिसलेलं का?
होय.
अरे राजू तुला नाव माहित नाही, गाव माहित नाही, अरे तुला काय खोळ्या कुत्र्यानं चावलंय काय? इथे येऊन बसलायस मर्दा खोळ्यागत.
आता कोळ्या कुत्र्यावर चावल्यावर झाले मला.
म्हणजे प्रेम झालंय तुला, मा माझ्यासारखंच पाहिजे तुला love guru.
होय.
बर पहिल्यांदा काय लिहणार आहेस?
पहिल्यांदा आता तू काय सांगशील ते लिहिणार मी.
पहिल्यांदा इकडं सांगतो तुला काय लिहायचं. हे पहिल्यांदा लिहायचं तिला लावून द्यायचं.
काय
काय अरे काय तुला वाचायला येत नाही काय?
आईला बोलू?
आईला बोलवलं नाही ते मी.
होय,
अरे आईला बोलवलं रे मी.
मग काय सांगितलं आणि काय लिहिलंय?
अरे ते मराठी माझं कच्चा आहे ना.
मग पहिलाच सांगायचं नाही, इंग्लिश मध्ये लिहिलं असतं.
अरे मराठीच येत नाही, इंग्लिश मध्ये काय लिहिणार आहे ते? I love you आहे रे बाबा, I love you लिहायचं.
मला सांगायचं असतं तर मी लिहिलं असतं.
बरं ते राहून दे बाबा, तुला दुसरं हे करू, थांब. हा हे घे.
आता हे आणि काय आहे आता?
अरे काय बघ की ते
हे काय दिल आणि हे कसली काठी आहे हे?
काठी नवर ते. अरे भात आहे ते.
मग भात आहे, आमटी घालतो आणि मग खा की तो. काय तर चांग
अरे बाबा धनुष्यबाणचं तीर रे बाबा ते.
काय तर चांगलं सुचल म्हटलं तर आधी डोकं उठलंय तर तसलं डोकं तू आणि उठवा लागलायस.
अरे तू अबघ, तू प्रश्न लय करतोस रे बाबा ते, म्हणून मला पैसे दे पहिला. तू प्रश्न लय करायलास.
म्हणजे पैसे लागतात,
गुरु आहे रे, love guru आहे मी. सगळ्यांचं मी गावातलं सगळ्यांचं केलंय प्रेम.
म्हणजे पैसे द्यायला लागणार आता.
पैसे द्यायला लागणार की मला. प्रेम तुझं सक्सेस व्हायला पाहिजे का नको?
घरातनं ढापून बाबाकडनं घेतलेले पैसे आहेत ते, तुला आता द्यायचं पाहिजे.
अरे हे का मला मला काय वाटलं सगळं ते बंडल द्यायला मी का बेकार आहे मला शंभर रुपये द्यायला. love guru आहे मी.
मग काम तर सक्सेस होणार
काम सक्सेस होतं इकडं ते सगळंच की मग तुझं सक्सेस करणार.
सगळंच. बरं जाऊन दे सगळं, खरं खेळ चांगला झाला, खरं खेळ चांगला झाला पाहिजे.
यायला बंडलच मिळाला बाबा. किती चांगला होते रे बाबा तुझा खेळ म्हणस तू. घे तुला सांगतो इकडं ते त्यावर एक मंत्र मारायचा आहे म्हणून तुला मी हे दिले. ह्या बघ, हे मध्ये भात आहे यो, धनुष्यबाणचा तीर म्हणायचं त्याला.
हम्म हम्म
हा बर, तुझं नाव काय?
माझं नाव राजू.
हा राजा.
हं
आणि तिचं नाव?
तिचं नाव आता माझं नाव राजा म्हटल्यावर तिचं नाव राणीच आलं पाहिजे.
हा तुला कसं माहिती रे राणी? मग अशी तर नाही म्हणलास.
आता माझं नाव राजा येते म्हटलं तिचं नाव राणी, राणी टाकूया.
राणीच टाकू काय?
हम्म
हम्म हे राणी.
हम्म
आता ह्याच्यावर मी असं मंत्र मारतोय मी.
हम्म तू नेमकं love guru आहेस का मांत्रिक आहेस?
अरे love guru आहे रे मी.
मग आता मंत्र मारणार त्याच्यावर म्हटल्यावर
अरे मंत्र मा तुला पाहिजे का नको बाबा? मग एवढंच बघ रे तू, तुला जवळ पाहिजे का नको?
पाहिजे पाहिजे पाहिजे. होय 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 होय.
ओम पट हट हट, ओम पट हट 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 हट
अरे पट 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 म्हण की.
फट होय.
हा
हा
बर ये, आज तुम्ही मला मंत्र म्हणून दिला, आता ये आता तिला नेऊन देतो. मग सक्सेस नाही झालं तर काय करायचं? पैसे तर तुम्हाला दिलेतच.
पैसे दिले आता झाले की, आता बसले ते खिशात बसले की.
बसले जाम बसले.
मला विचार पडलाय, मंत्र तर लिहून दिले.
कोण आहे माहितीये काय?
कोण आहेस रे बाबा तू?
मजनू आहे मी.
मलाच बघू नाही मोबाईल. बोलू का? गीता, ए गीता, ए गीता, कुठे आहेस रे?
हा दादा बोल की.
आ, ते चारा आणलीस की नाही? ते चारा आणायचे होते की ते बकराला आणत जा, लवकर घेऊन ये. आणि ते गावात आहे की नाही कुणाला दादागिरी करत येत जा- येत जाऊ नकोस. भाऊ असता तर निम्म डोक्याचा वज गेला असतं, बहीण झालीस तू उगाचच. जा लवकर ये. काय सगळं हे बघतोय आता, काय किती आणून टाकायचं बघ आता. लवकर ये ग.
कामं करून करून वैताग आलाय मला तर. घरातली कामं ही कामं, दादा दादा तर सगळ्याला मी तयार दादागिरी करतोय आणि दादा माझ्यावर ता- ताव करतो. काय नवत.
love गुरुला मंत्र तर ते म्हणणारच आहे आता. आता दिसली रे दिसली, तिला विचारल्याशिवाय सोडणारच नाही मी आता. भले तिथं मार खाया का लागना. ही भौतिक राणीच आहे का काय? ते जायला मला जिथं बघल तिथं राणीच दिसायला लागली. जवळ जाऊन बघतो राणीच आहे का कोण आहे, नाही दुसरं कोण तर असलं की मार खाया. हे हे काय दिली
अरे मुर्द्या, इकडे कुठं शिरा लागलाय तू?
तुझं नाव राणी ना?
अरे मुर्द्या, राणी कोण रे? माझं नाव गीता आहे, गीता.
तू राणीच आहेस ना? ते आपली बस चुकली त्यावेळेला मी बघितलं, आपण भेट झाली नव्हती का पहिल्यांदा?
अरे तू नंतर ना बोल, तू इकडे ये पहिला अडचणीत ना.
राणी, लोक सगळं गाव मला भीते आणि तू मला काय लावलंस आल्यापासून राणी राणी राणी. माझं नाव गीता आहे, गीता.
गीता असू दे, माझ्यासाठी तर राणीच आहे.
अरे भडव्या, कुठली राणी रे?
अगं आता आठवते, दोघं आपली बस चुकली त्यावेळेला कोण नव्हतं तिथं. पिवळा ड्रेस सुद्धा तुझा.
हा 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 तवा ते बस मध्ये तर तू कसा दिसत होतास, गॉगल जॅकेट बिकेट घालून, आणि आता का असा दिसत?
अगं तुला हुडकून हुडकून तेव्हापासून असंच झालोय मी.
अरे मला काय एवढं हुडकत होतास मग?
बघितल्यापासून मला काय सुचनाच, आणि जिथं बघल तिथं तूच दिसायला लागलास. मला झोप लागना का भूक लागना, प्रत्येक ठिकाणी तूच दिसायला लागलास.
कसला रोग लागला
कसलं मला काय आता बोलायची धाडस ना, तीच जास्त बोलायला लागल्या. बघूया ना तर ती लव करून चिठ्ठी दिल्या की नाही तीच देऊन टाकूया.
काय कसं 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 करायला लागलायस?
मनातलं एक सांगायचं आहे.
थांब बघू इकडं काय सांगणार. हे काय रे, साखर एक किलो, पावडर एक काय पावशर, तांदूळ एक किलो, हे काय सांगणार? असू दे सोड, काय सांगू नकोस मला. मला तुला सांगायचं एक गोष्ट.
तुला काय आहे ते राहू दे, मी माझ्या मनातलं काय सांगतो. मला तू लई आवडतेस.
अरे तू अडकत काय बोलायलास, मला पण तू आवडतोय.
पाहिजे मी तर लव गुरुला पैसे मी दोन हजार रुपये फुकटच दिले.
अरे काय लावलेस दोन हजार दोन हजार?
ते तर राहू दे घे.
राहून दे दोन हजार तू राहू दे सोड, माझं तुझ्यावर प्रेम आहे रे.
होय आई लव गुरुला फुकटच पैसे दिले. मी काय म्हणायला लागलो, हे माझ्या बी भारीच झालं म्हणायचं. हे मला विचारात बी नव्हतं, हे माझ्या मनात सगळं झालं. हे आता माझ्या बोलायला
तसं
काय लावलंस रे मगापासून तिकडं इकडं हाय मी, इकडं बोल की.
जे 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 मला बोलायचं होतं की नाही ते तुझ्याकडंच मला म्हणजे ऐकायला मिळायला लागलं. आणि आता मी आता काय बोलणार आता, आणि मी तुझ्या संग बोलताना
मला बघ गीता, ए गीता, काय बाबा भाऊ असतं तर बरं झालं असतं. गीता चार पाच वर्ष झाले. गीता,
बरं असू दे, ये इकडं आता. तसं तू काम बिम काय करतोस आता? असू दे.
गीता, तू कोण?
काल मला पैसे दिले का तुम्हाला?
हा हा हा, ते मंत्र दिलं तुला. काय झालं बाबा तुझं?
हा हा
कुठं काय गावली का नाही? गाव सोडून गेलं काय गावात?
गावले पैसे तुम्हाला दिलो सोडा, ते तुम्ही जे काय दिलता का नाही त्याचा काय उपयोग तर झालाच नाही. पण तिच्याकडं मला सगळं म्हणजे प्रपोज मी करणार होतो, ते फक्त तिनेच केली.
हा बर, ते माझा मंत्र आहे रे, ते तसं आहे ते मंत्र माझा.
मला मंत्राचा आहे रे ते शेवट प्रपोज स्टँड आलं की नाही, कुणी तर झालं बघ, झालं माझं एक पूर्ण झालं.
होय होय. मग झालं
बरं ते दोन हजार रुपये मला दोन हजार रुपये दे आता.
दोन हजार काय, मी दहा हजार देतो, खरं लग्न लग्न माझं तिच्या संग लावून द्यायचं.
हा अरे तुला ती प्रपोज मारला ना?
होय
अरे मला लग्न मी लावून देतो, चल कोण पण येऊन देतो जागीरदार, मी लग्न लावून देतो तुला.
चालतंय. मग मग ते आल्या राणी हा इथं, ते आता दबकली आणि इकडे कुणीकडे गेली
कुठे गेलाय? कुठे जाते घे, जरा लाजत असेल रे. चल हा चल चल, कुठं आहे दाखव चल.
कुठं तर असं.
काय काय
होय, पण का घाबरले मला तेच काय कळलं नाही.
अरे लाजाला रे तुला, लग्नाचा विषय आहे नाही आता.
आणि
हो दादारी करते मग का पोरे, लाजू नकोस. आणि हे पोरग चांगला आहे, एक नंबर आहे हे पोरग. हा सुशिक्षित आहे, ह्याच्या संग लग्न कर. मी आहे ना इथं. करतेस काय ह्याच्यावर तू?
हम्म
होय म्हणून
मग ह्याच्याशी लग्न करणार काय?
हम्म
हो सगळं प्रपोज तुला भारी मिळालं की रे. अगं मग तू असं का आडोशाला थांबलीस का तू?
मी लग्न करायला तयार आहे हो, खरा
मग पोरी तुला काय प्रॉब्लेम काय ह्याच्याशी लग्न करायला आता?
माझा भाऊ लय वांड आहे हो, तो माझं लग्न ह्याच्याशी होऊनच देणार नाही.
मी आहे की love guru आहे ना हो. तुझ्या दोघाचा थाटामाटात लग्न करून देतो मी. कशाला घाबरलाय? त्या भावाला पण मी सांगतो प्रेम म्हणजे काय, त्याला मी सांगतो.
बघा, नाहीतर मला बघितल्यावर पलटी मारशीला.
गुरु आहे ह्यो.
love guru आहे, love guru.
लक्षात ठेव.
आतापर्यंत गावाचे लग्न लावून दिलं
सगळ्या गावाची सगळी लढतर जेवढी आहेत आणि जिथं लग्न ठरलेली ती सुद्धा म्हणजे एकमेकाला लव करत होती, त्यांना मी जुळवून दिलेलं आहे मी. प्रेम हे लय मोठं आहे, लक्षात ठेव. तू घाबरू नकोस.
मला नाही वाटत तुम्ही माझं ह्याच्याशी लग्न करून देशील.
अगं तुला मी सांगायला ना, शपथ देतो तुला, मी ह्याच्याशी लग्न करून देतो. ये आता इकडे ये बाजूला पुरी.
मग ठीक आहे, मग ठीक आहे, तुम्ही ह्याच्याशी लग्न लावून देणार ना माझं?
लावून देणार की मी मग, शपथ आहे शपथ.
बघा नाही बघा नाही तर चेहरा बघितल्यावर पळून जाशील.
अगं नाही, love guru आहे यो, लय जणांशी लग्न लावून दिला यो.
चालतंय मग मी
हा अगं घेतात तू?
ते माझी राणी आहे.
अरे भरव्या, ही राणी नव रे, गीता आहे माझी बहीण आहे. ए गीता तू जा, ती चारा घे जाते तिला ठेवली बघ तू. आणि तू काय रे, तुला काय अक्कल बिक्कल आहे की नाही? ती माझी बहीण आहे, ती राणी नव ती.
मग काय लईच भारी झालं की आपलं जे प्रॉब्लेम काय होता का नाही मध्ये अडचण, ते आता मिटला तो आता.
का कुठला भावाचा? अरे लई तू तू जातोस का इथनं गावात ना? चल.
आता ते मग
हा
दाद्या, तुला काय समजतंय का नाही? शपथ खाल्लायस ना आता?
मग काय झालं? अगं तू माझी बहीण आहेस, तुला काय समजतंय की नाही?
कसला love guru, गावाचे लग्न लावून देतोस म्हणून.
प्रत्येकाचं लग्न तोडून देतोस, पोरी लावून देतोस पळवून. मग
अरे माझी बहीण आहे ती.
मग बाकीच्या जे त्यांचं त्यांच्या पोरी आहेत त्यांच्या घरातल्यासनी काय करायचे?
हा असं ना मला काय करायचं, माझी बहीण आहे रे हे.
मग कसला love guru? प्रेमाचा love guru ना.
मग आहेच की मग.
मग आता लावून दे की माझं.
कुणाचं?
मग आमच्या दोघांचं.
कुणा? हा अरे बहीण आहे म्हणून सांगाले ना.
होय. मग असं ना, आता गावाचं सगळ्यांचे लावून दिलायस आणि आता तर पैसे दिल्यात आणि वर.
दुसरी पोरगी मिळाली नाही का तुला? ए तू चल ग, ए तू जा, तू कुठल्या गावात आला ते जा तिथं.
नाही नाही, मी केल्याशिवाय राहणारच नाही.
ए जा, लय शान आहेस तू, चल ग.
राजा ए अरे कसला love guru तू?
ए चल राजा. काय
मग लग्न लालवाडतोस ना.
ए जाऊ दे बाबा, प्रेम पण खड्यात जाऊन दे, आणि ते love guru म्हणाला ते पण जाऊन दे खड्यात, चल ग.
आता एवढा मोठा love guru यो, आता यो गावाचे सगळे लग्न लावून दिला, म्हणजे लढतर करून दिला, तेच चाललं. आणि मी ह्याच्या बहिणीवर प्रेम केलो, ह्याला विचारलो तर ह्यो माझ्या अंगावर यायला लागला. म्हणजे ह्याच्यावरनं कळतंय की जग कसं आहे. आणि भावानो, ह्यो राजा आहे आणि जो तर त्या राणीला मिळवल्याशिवाय मी सोडणार नाही. ते love guru असू दे ना कोण बी असू दे, या राजाची राणी होत नाही तो पतर मी या गावातनच जाणार नाही.